वादग्रस्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेले शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडलेत. आता तर संजय गायकवाड थेट एखाद्या गुंडाप्रमाणे मारझोड करू लागलेत. आमदार निवासातील कॅन्टीन चालकानं शिळं जेवण दिल्यानं shivsena आमदार संजय गायकवाड यांनी मारहाण केली. या मारहाणीचे पडसाद अगदी अधिवेशनात सुद्धा उमटलेले आहेत.
कानाखाली आवाज, तोंडावर ठोसा, पोटात गुद्दा आणि थोबाडीत बुक्के. गुंडासारखी वर्तणूक करणारे हे महाशय आहेत shivsena आमदार संजय गायकवाड. आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून त्यांनी कर्मचाऱ्याला अक्षरशः जनावराप्रमाणे मारहाण केली. इतकी बेदम मारझोड करूनही संजय गायकवाडांची मगरुही अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळालं.
स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी आठ दहा लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे. आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली.
मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाहीये.
आपण लोकप्रतिनिधी आहोत आणि याचं भानही संजय गायकवाड यांना राहिलं नाही. बनियान आणि टॉवेलवरच आपली मर्दुमकी दाखवत कॅन्टीनमध्ये राडा घातला. त्यामुळे ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मुद्दा विधान परिषदेत उपस्थित केला. तुमच्यात एवढी हिंमत असेल तर त्या खात्याच्या मंत्र्यांना मारा असं आव्हानच दिलंय.
माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात. हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना.
मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे.
आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते.
संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये जेवणाची ऑर्डर दिली, मात्र जेवणात देण्यात आलेल्या डाळ आणि भातातून वास येत होता. त्यामुळे नियमानुसार संजय गायकवाडांनी संबंधित कॅन्टीन चालकाची तक्रार करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी कायदा हातात घेत कर्मचाऱ्याला मारहाण करणं योग्य होतं का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीनी चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा आम-, त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे.
कायदा हातात जर आमदार घेऊन मारहाण करत असेल तर मग मग कायद्याचं रक्षण कोण करेल? ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे कायद्याचं रक्षण करण्याची. मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे असा त्याचा अर्थ निघतो. योग्य ती कारवाई अशावर झाली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
आमदार संजय गायकवाडांची कायदा हातात घेण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. या अगोदर सुद्धा त्यांनी पोलिसांकडून काठी हाती घेत एका तरुणाला जनावराप्रमाणे मारलं होतं. त्यामुळे संजय गायकवाडांना सत्तेचा माज आलाय का, हा प्रश्न उपस्थित होतोय.
एसंशी एसंशी गटाचा है ना, तो त्याचं नाम ही एसंशी है और क्या उससे उम्मीद कर सकते हैं. लेकिन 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 ये भी मुझे लगता है कि कुछ ना कुछ चल रहा है. अ, मुख्यमंत्री जी को बदनाम करने का कुछ तो साजिश चल रही है, तो मुख्यमंत्री उन्होंने उनकी एंटेना जो है वो ऑन रखनी चाहिए.
आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कोणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे.
आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट जेवण मिळत असल्याचं समोर येताच एफडीएच्या टीमनं झाडाझडती सुरू केली. तब्बल तीन ते चार तास एफडीएचे अधिकारी कॅन्टीनमध्ये तपासणी करत होते. त्यामध्ये विविध कागदपत्र आणि त्याचबरोबर नमुने सुद्धा तपासण्यामध्ये जमा करण्यात आले.
मी पाच सहा महिन्यातून एक वेळा इथं येत असतो. माझे काही वैयक्तिक काम असतं. इथं जेवण खूप खालच्या दर्जाचं असते. कोणाला विषबाधा होऊ शकते, काही फूड पॉयझन होऊ शकते. हे झालं तर जबाबदार राहील कोण?
जर असं निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असेल आणि ती गोष्ट कुठेतरी आपल्या आरोग्याशी हानिकारक असेल, जर यदाकदाचित या प्रकरणातून एखाद्या गोष्टीतून विषबाधा झाली असेल झाली असती तर मग नंतर उपाययोजना केल्यापेक्षा उपाययोजना करण्याच्या आधी अशा गोष्टी जर झाल्या असतील तर त्या निश्चितच याला आपण नाकारू शकत नाही.
आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये जर निकृष्ट जेवण मिळत असेल तर इतर ठिकाणी काय स्थिती असेल याबाबत विचार न केलेलाच बरा.
आपल्यावर अन्याय झाल्यानं सत्ताधारी आमदार संजय गायकवाड बिनदिक्कतपणे कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारतात. मात्र अनेक समस्यांनी त्रस्त असलेल्या सर्वसामान्यांनी कोणाला मारावं हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. धनंजय दळवीसह सूरज बुरावके, pudhari news.